छत्रपतीसंभाजीनगर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे शहरजिल्हा अध्यक्ष अभिजीत भैय्या देशमुख यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. राजमाता जिजाऊ पब्लिक स्कूल येथे सुमारे दोनशे शालेय विद्यार्थ्यांना स्कूल बॅगचे वाटप करण्यात आले. या उपक्रमात स्थानिक कार्यकर्ते, शालेय शिक्षक व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
प्रमाणे याही वर्षी भैयाचा वाढदिवस हा सामाजिक उपक्रमातून साजरा केला जातो. यावर्षी तुम्ही काय असं काम केलंय भैयाच्या वाढदिवसानिमित्त?
यावर्षी आपण अ, भैयाच्या वाढदिवसानिमित्त राजमाता जिजाऊ पब्लिक स्कूल या शाळेमध्ये गरजवंत मुलांना व मुलींना शालेय बॅग वाटप करण्यात आली व तसेच त्याच्यात नाश्ता नाश्ता वगैरे याची सगळी सर्व सुविधा करून भैयासाहेबाचा वाढदिवस तिथं सेलिब्रेट केला शाळेमध्ये.
आमचे मोठे भाऊ अभिजीतभैय्यादेशमुख यांच्या वाढदिवसानिमित्त आज पूर्ण ग्रामीण, शहर व जिल्ह्यातील सर्व जनता हे यांच्या या वाढदिवसाचा स्वाद घेत आहे. अभिजीत भैया यांच्या वाढदिवसाच्या आम्ही सर्वांच्या वतीने शुभेच्छा देतो व आज औरंगाबाद शहरामध्ये मुस्लिम समाज अभिजीत भैया यांच्याबरोबर जुळत आहे व आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची ताकद जोमाने वाढत आहे. येणार.
मी विनोद जाधव, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी पश्चिम विधानसभेचा अध्यक्ष. आज राष्ट्रवादी काँग्रेसचे पहिले शहर जिल्हाध्यक्ष श्री अभिजीतभैय्यादेशमुख यांचा वाढदिवस आहे. त्यानिमित्त त्यांना मी राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने, माझ्या जाधव परिवाराच्या वतीने त्यांना मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा देतो.
त्यांची सेवा करू येणार कारण असेच ह्याच्यापेक्षा मोठे मोठे वाढदिवस त्यांचे होत. अभिजीतभैय्यादेशमुख असं नेतृत्व आहे की अठरा पगड जातीच्या तरुणांना सर्वांना सोबत घेऊन काम करण्याचं आदरणीय अभिजीतभैय्यादेशमुख काम करताय. आणि गेल्या अनेक वर्षापासून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीला एक चांगलं असं नेतृत्व शहराला मिळालं. शहराध्यक्षपदाची जबाबदारी त्यांच्यावर आहे. शहरामध्ये एक राष्ट्रवादीमय वातावरण, त्यांची जी टीम आहे त्या टीमला शहरात राष्ट्रवादीमय वातावरण झालेलं आहे. आणि येणाऱ्या महापालिकेमध्ये आज आम्ही अशा शुभेच्छा देतो की अभिजित भैयाच्या नेतृत्वाखाली जास्तीत जास्त नगरसेवक राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून निवडून येतील अशी आम्ही अपेक्षा करतो. आणि भैयाला.
छत्रपती शिवाजी महाराज की.